नमस्कार, मी Doctor Dadasaheb Maindad, gastroenterologist, hepatologist आणि इंटरव्हेन्शनल एंडोस्कोपिस्ट. मी Nextgen G I Centre, Satara Road आणि Nextgen G I Multispeciality Hospital, Ambegaon या ठिकाणी प्रॅक्टिस करतो. आज आपण एका इम्पॉर्टंट विषयावर माहिती जाणून घेणार आहे, ते म्हणजे cirrhosis of liver. Cirrhosis of liver म्हणजे काय असतं? नॉर्मली आपलं लिव्हर एका स्पंज सारखं सॉफ्ट असतं. जेव्हा हे लिव्हर हार्ड होतं, म्हणजे एखादा स्पंज जर एक सिमेंटमध्ये पडल्यानंतर जसा हार्ड होतो, तसं हे लिव्हर हार्ड होतं, त्याला आपण सिरोसिस ऑफ लिव्हर म्हणतो. तर सिरोसिस ऑफ लिव्हर झाल्यामुळं एकतर लिव्हरची फिल्ट्रेशन कॅपॅसिटी कमी होते आणि लिव्हरचं जे कार्य आहे ते डिस्टर्ब होतं. या दोन कारणांना आपल्याला त्रास व्हायला लागतो. आता सिरोसिस ऑफ लिव्हर काय आहे हे कळाल्यानंतर हे सिरोसिस ऑफ लिव्हर का होतं, कारण काय सिरोसिस सिरोसिस ऑफ लिव्हर व्हायचे, तर याचे अनेक कारण असतात. <clears throat> Most common जे काही कारण आहे ते आपण भारतामध्ये बघतो, ते म्हणजे अल्कोहोल कन्झम्पशन, दारू पिणे. बरेचसे जे काही आपल्याकडे मेल्स आणि काही दुर्गम भागामधल्या फिमेल जे अल्कोहोल कन्झ्युम करतात, तर लॉंग ड्युरेशन अल्कोहोल, जास्त प्रमाणामध्ये अल्कोहोल घेतल्यामुळं आपलं लिव्हर खराब होतं. दुसरी गोष्ट, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स, म्हणजे हिपॅटायटीस बी, हिपॅटायटीस सी अशा स्वरूपाचे जे इन्फेक्शन आहेत ज्याच्यामुळे लिव्हर खराब होतं. काही वेळेला आपली रोगप्रतिकारक शक्ती जर डिस्टर्ब झाली तर त्याच्यामुळे लिव्हर खराब होतं आणि लिव्हरला सिरोसिस होतं. वेगवेगळ्या प्रकारची औषधं खाण्यात आली तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला सिरोसिस ऑफ लिव्हर होतं. तर हे प्रामुख्याने एक महत्वाची चार कारण आहेत. आणि पाचवं महत्वाचं कारण जे आता फार वेगानं वाढतंय ते म्हणजे ओबॅसिटी, जाडी. शरीरामध्ये असणारं फॅट, हे जास्त प्रमाणामध्ये जे काही फॅट आहे हे फॅट आपल्या लिव्हरमध्ये जातं, लिव्हरमध्ये डिपॉझिट होतं आणि आपल्या लिव्हरला डॅमेज करतं. त्याला आपण नॉन अल्कोहोलिक लिव्हर डिसीज असं म्हणतो, म्हणजे अल्कोहोल न पिणाऱ्या माणसांमध्ये होणारा लिव्हरचा आजार. तर हा आता कॉमन झालेला आहे, हा फार अनकॉमन राहिलेला नाहीये. आता सिरोसिस ऑफ लिव्हर जर एखाद्या पेशंटला झालं तर त्याला काय त्रास होतो? बऱ्याच वेळेला साधारण एक वीस तीस टक्के लोकांमध्ये सिरोसिस ऑफ लिव्हर हे रुटीन चेकअपमध्ये दिसतं. म्हणजे तुम्ही सोनोग्राफी करायला डॉक्टरांकडे गेलात, डॉक्टरने तुम्हाला सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये दिले की तुमच्या लिव्हरला साधारणतः प्रॉब्लेम आहे, अशा प्रकारचं प्रेझेंटेशन, म्हणजे ज्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला लिव्हर खराब होण्याची लक्षणं दिसत नसतात. त्याला आपण कंपन्सेटेड लिव्हर सिरोसिस म्हणतो, ज्याच्यामध्ये लिव्हर खराब झाले पण त्याच्यामध्ये काम करण्याची कॅपॅसिटी आहे. जेव्हा हे काम करण्याची कॅपॅसिटी कमी होते तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं आपल्या सिरोसिस ऑफ लिव्हरमुळे दिसतात. साधारणतः ती कुठली लक्षणं असतात? भूक कमी लागणे, थकवा येणे, पोटात पाणी भरणे, कावीळ होणे, संडासद्वारे रक्त जाणे किंवा रक्ताची उलटी होणे, काही काही वेळेला शुद्ध हरवणे. तर ही साधारणतः सिरोसिस ऑफ लिव्हरची लक्षणं असतात. या कारणानं तुम्ही डॉक्टरांकडे जाता आणि मग डॉक्टर तिथून पुढे आपलं संशोधन चालू करतात की आपल्या पेशंटला सिरोसिस ऑफ लिव्हर का असेल.
आता जेव्हा आपल्याला ही लक्षणं येतात, आपण डॉक्टरकडे जातो, त्यावेळेला आपल्याला काय तपासण्या किंवा काय केलं जातं, तर आपल्याला दोन प्रामुख्यानं गोष्टी बघितल्या जातात. एक महत्वाची गोष्ट असते की आपल्याला सिरोसिस ऑफ लिव्हर का झालं, जेणेकरून आपल्या लिव्हरची डॅमेज प्रोसेस आपल्याला थांबवता येईल. याच्यासाठी आपण कारण शोधण्याचा प्रयत्न करतो. जी कारणं आपण पहिल्यांदा बघितली, जी चार पाच कारणं प्रामुख्यानं सांगितली, ती कारणं आपण रूल आउट करतो, म्हणजे त्यांना शोधतो, बघतो की त्या कारणानं आपलं लिव्हर खराब होत आहे का, आणि एखादं कारण सापडलं तर ते कारण आपण थांबवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लिव्हर डॅमेज होण्याची प्रोसेस थांबेल. दुसरी गोष्ट काय करतो, लिव्हरमुळे होणारे कॉम्प्लिकेशन, म्हणजे पेशंटला जॉन्डिस झालाय, पेशंटच्या पोटात पाणी झालंय, पेशंटला रक्ताची उलटी होते किंवा पेशंटची शुद्ध हरवते, अशा स्वरूपाची जी लक्षणं आहेत त्यांना आपण ट्रीट करतो. तर दोन गोष्टी करतो आपण, कारण शोधतो आणि लक्षणं ट्रीट करतो. तर अशा प्रकारे आपण सिरोसिस ऑफ लिव्हर मॅनेज करतो आणि त्याद्वारे आपण पेशंटची लिव्हरची डॅमेज प्रोसेस थांबवणं, पेशंटची लक्षणं कमी करणं आणि पेशंटला रिलीफ देणं हा प्रयत्न करत असतो. अगदीच लिव्हर फार खराब झालं, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला लिव्हर रिकव्हर करणंच शक्य नाही, अशा वेळेला आपल्याला लिव्हर ट्रान्सप्लांटचा ऑप्शन घ्यावा लागतो. पण जर तुमच्या सिरोसिस ऑफ लिव्हरचं लवकर निदान झालं आणि त्याच्यावर आपण योग्य उपचार केला तर प्रत्येक वेळेला आपल्याला लिव्हर ट्रान्सप्लांट लागतोच असं नाही. सो लवकर निदान करणे, डॅमेज प्रोसेस थांबवणे, योग्य उपचार करणे, हे लवकरात लवकर जर आपण केलं तर नक्कीच आपलं लिव्हर आपण सेफ आणि सुरक्षित ठेवू शकतो. आणि या सिरोसिस ऑफ लिव्हरशी रिलेटेड योग्य माहितीसाठी, तपासणीसाठी आणि त्याच्या उपचारासाठी जरूर आमच्या सेंटरला भेट द्या. आमचे सेंटर जे आहे ते Nextgen G I centre, Satara road आणि Nextgen multi speciality hospital, Ambegaon या ठिकाणी सिरोसिस सिरोसिस ऑफ लिव्हरची उत्कृष्ट ट्रीटमेंट उपलब्ध आहे. धन्यवाद.